नमस्कार मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख sharadpawar हे कधी कधी असं काही बोलून जातात की त्यातून ते स्वतःबद्दलच प्रश्नचिन्ह निर्माण करतात. आता ही जर त्यांची चाणक्यगिरी असेल तर या चाणक्यगिरीने पवारांना अनेक वेळा अडचणीत आणलेलं आहे, हे काही मी वेगळं सांगायला नको. पण तरीही मीडिया मात्र पवारांच्या चाणक्यगिरीचा नेहमीच शोध लावत असते आणि महाराष्ट्रातला तेल लावलेला पैलवान म्हणून पवारांचा उदो उदो करते. काल मित्रांनो, अहिल्यानगरमधील राहुरी येथे एक सभा होती. प्राजक्त तनपुरे यांच्या प्रचारार्थ ही सभा होती आणि या सभेमध्ये पवार जे काही बोलले ते अनपेक्षित, अनकल्पित असं होतं. पवार या सभेत बोलले की पक्ष फोडायला डोकं लागत नाही किंवा अक्कल लागत नाही असं पवारांचं वाक्य होतं. पक्ष फोडण्यासाठी अक्कल लागत नाही, मात्र पक्ष निर्माण करायला अक्कल लागते असं पवार म्हणाले. अर्थात त्यांचा सगळा रोख हा देवेंद्र फडणवीस यांच्यावर होता आणि फडणवीस यांचं नावही त्यांनी घेतलं की फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांचा पक्ष फोडला आणि त्यामुळे जनता आता विचारते फडणवीसांना की तुम्ही कोणतं मोठं काम केलं. मंडळी, आता प्रश्न असा आहे की पक्ष फोडण्यासाठी जर अक्कल लागत नसेल तर मग महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आतापर्यंत sharadpawar यांनी काय केलं? आणि sharadpawar हे मीडियाच्या गळ्यातील ताईत झाले किंवा महाराष्ट्रातल्या मीडिया हा नेहमी त्यांचा उदो उदो करत राहिला, त्यांना चाणक्य म्हणत राहिला, त्याचं कारण काय होतं? तर त्याचं कारण एकमेव होतं ते म्हणजे पवार हे पक्ष फोडण्यात तरबेज होते आणि त्या पक्ष फोडण्याला मीडियाने पवारांची चाणक्यगिरी, पवारांचा चाणक्यपणा आणि बरीच काही उदाहरणं दिली. तेल लावलेला पैलवानापर्यंत पवारांना त्यांनी पोचवलं. इतकं मोठं पवारांना त्यांनी डोक्यावर घेतलं. आता प्रश्न असा आहे, जर पक्ष फोडायला अक्कल लागत नसेल तर पवारांची पक्षफोडी ही खरोखरच चाणक्यगिरी होती का?
कारण चाणक्यगिरीला अक्कल लागते, बुद्धी लागते, विचार लागतो. पण पवारांनी जी केली ती बेअक्कलगिरी होती का, हाही प्रश्न आहे. मंडळी, पवारांनी महाराष्ट्राच्या राजकारणात पक्ष फोडणं म्हणजे काय हे सुरुवातीलाच दाखवून दिलं. अगदी पुलोदचा प्रयोग पवारांनी केला तेव्हापासून महाराष्ट्रात पक्षफोडी सुरू झाली. पवारांनी काँग्रेसच फोडली आणि इतर लहान पक्षांना, म्हणजे जनता दल असेल, त्यावेळचा जनसंघ असेल, की या सगळ्या लहान पक्षांना एकत्र घेऊन त्यांनी पुलोदचा प्रयोग केला आणि महाराष्ट्राची सत्ता मिळवली. पवार खुद्द मुख्यमंत्री झाले. त्यानंतर हा प्रयोग काही त्यांना फार काळ जमला नाही आणि त्यांनी परत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर पवारांची पक्षफोडी कायम होती. जो कोणी हाताशी येईल किंवा गळाला लागेल त्याला फोडायचं, आपल्या सोबत घ्यायचं, हेच पवारांचं आतापर्यंतचं राजकारण राहिलेलं आहे. काँग्रेसमध्ये गेल्यानंतर पवारांनी दुसरा मोठा आघात केला तो म्हणजे शिवसेना फोडली. छगन भुजबळ आणि त्यांच्या सोबतचे आमदार पवारांनी फोडले. अगदी काल परवा राज ठाकरेंनी देखील त्याचा उल्लेख केला की पवारांनी फोडाफोडी केली, पक्ष फोडला, शिवसेना फोडली, बाळासाहेबांची शिवसेना फोडली, ही पवारांनी केलं. तेवढं काही कमी होतं का? कारण कुठलाही राजकीय पक्ष असो मित्रांनो, तो फोडला हे पवारांचं कर्तृत्व होतं. म्हणजे अगदी भाजप असेल, धनंजय मुंडेंना सोबत घेतलं, गोपीनाथ मुंडेंना फोडायची तयारी होती. इथपर्यंत सगळं पवारांनी केलं आणि प्रत्येक वेळेस मीडिया पवारांनी असं काही केलं की पवार हे तेल लावलेले पैलवान आहेत, ते पटकन निसटतात आणि आपल्यासोबत काही लोकांना घेऊन येतात, अशी रसभरीत वर्णन पवारांची करायचं. पवार म्हणजे महाराष्ट्रातील राजकारणातील धूर्त राजकारणी. ते कधीही कोणाला सापडत नाहीत आणि सापडले तरी ते निसटून जातात. हे तुमच्या आमच्या मनावर बिंबवलं कोणी, तर अर्थातच महाराष्ट्रातल्या मीडियाने बिंबवलं. पवारांच्या प्रत्येक कृतीत राजकारण शोधलं गेलं. आणि ही कृती काय होती, तर ही कृती होती फक्त आणि फक्त पक्ष फोडणं, इतर पक्षातील लोक आपल्या सोबत घेणं आणि त्यातही जो जिंकून येऊ शकतो अशा व्यक्तीला सोबत घेणं ही पवारांची कर्तबगारी होती. आता त्यालाच पवार हे बेअक्कल म्हणजे अक्कल नसलेलं म्हणत असतील तर पवारांना काय म्हणायचं?
मंडळी, पवारांना काय म्हणायचं हा प्रश्न खुद्द पवारांनीच निर्माण करून ठेवलेला आहे. कारण पक्ष फोडायला अक्कल लागत नसेल तर मग आतापर्यंत पवारांनी महाराष्ट्रात जे राजकारण केलं ते काय होतं? सरते शेवटी पवारांनी काँग्रेसही फोडली आणि राष्ट्रवादी काँग्रेसची वेगळी चूल मांडली. आता त्याला पक्ष निर्मिती म्हणायची की पक्षफोडी म्हणायची याचे उत्तर मात्र पवार देत नाहीयेत. कारण राष्ट्रवादी काँग्रेसची निर्मिती हीच मुळात काँग्रेस हा पक्ष फोडून झालेली आहे. आपल्या सोबत असलेले काँग्रेसमधले सहकारी घेऊन sharadpawar बाहेर पडले आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची चूल मांडली. आता ती पक्ष निर्मिती होती नव्हती मित्रांनो, ती पक्ष फोडी होती. इतकंच नाही मित्रांनो, तर 2019 मध्ये सत्ता मिळत नाही म्हटल्यावर त्यांनी अख्खा शिवसेना पक्ष फोडला आणि पवार सत्तेत आले. जेव्हा जेव्हा पवार सत्तेत आलेले आपले पाहिले त्या त्या वेळेस पवारांनी पक्षफोडी केलेली आहे. कोणता ना कोणता तरी पक्ष त्यांनी फोडलेला आहे. मग हे काय होतं? ही पक्ष निर्मिती होती की पक्षफोडी होती? आणि जर पक्षफोडीला अक्कल लागत नसेल तर मग पवारांनी अख्ख्या मीडियालाच बेअक्कल ठरवलंय का? कारण पक्षफोडीच्या राजकारणाला याच मीडियाने अगदी डोक्यावर घेतलं. पवारांना बुद्धिमान, चतुर, धूर्तबाज, चाणाक्ष म्हटलं. आज पवार तेच सांगून मोकळे झाले की पक्षफोडीला अक्कल लागत नाही. म्हणजे याचा अर्थ मीडियाने आतापर्यंत पवारांचे जे गुणगान केले, पवारांच्या प्रशंसेचे फूल बांधले, ही काय होती? ही पण बेअक्कलगिरी होती. त्याला अक्कल लागत नव्हती हे पवारांनी आज दाखवून दिलं आणि मीडियाला पुन्हा एकदा पवारांनी चांगलंच तोंडघशी पाडलं. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.